12 जून 2025 अहमदाबाद विमानतळावरून लंडनला गॅटविककडे निघालेलं एअर इंडियाचं विमान Boeing 7878 टेक ऑफ नंतर काही क्षणातच नियंत्रण गमावून जमिनीवर कोसळलं. या भीषण अपघातात 241 प्रवासी व कॅबिन क्रू मेंबर्स आणि जमिनीवरचे 39 नागरिक मृत्युमुखी पडले. या भयावह घटनामधून फक्त एकच प्रवासी वाचला. या दोन्ही अपघातांची चौकशी फक्त भारतीय संस्था करत नाहीत, यामध्ये USA आणि UK सारख्या आंतरराष्ट्रीय संस्था देखील सहभागी आहेत. पण का भारतात झालेल्या अपघाताचा तपास परदेशी संस्था का करत आहेत? हे भारताच्या सार्वभौमत्वावर, तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत का? या सगळ्यांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. 1944मध्ये 52 देशांनी स्वाक्षरी केलेल्या शिकागो कन्व्हेन्शनच्या करारातून ICAO अर्थातच इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. आज तब्बल 193 देश या कराराचे सदस्य आहेत आणि भारत 1944 पासून त्याचा भाग आहे. या शिकागो कन्व्हेन्शनच्या करारानुसार ICAOचे उद्दिष्ट आहे आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक सुरक्षित ठेवणे, अपघातांची पारदर्शक चौकशी करणे, तपासासाठी एकसारखी जागतिक नियमावली ठरवणे. भारताने 2012मध्ये Aircraft Investigation and Accidents and Incidents Rules लागू केले, ज्यामध्ये ICAO annex 13नुसार सर्व नियम स्वीकारले आहेत. त्यामुळे अपघात भारतात झाला असला तरी ज्या देशात विमान रजिस्टर आहे, विमान तयार झालं, इंजिन विकसित झालं आणि ज्या देशाचे प्रवासी मोठ्या प्रमाणात होते त्या देशांना सुद्धा कायदेशीर अधिकार आहेत की ते देश या तपासात सहभागी होऊ शकतात. आता 12 जून रोजी झालेल्या एअर इंडियाच्या AI 171 या विमानाचा तपास कोण करत आहेत? तर Boeing 7878 हे विमान अमेरिकेच्या बोईंग कंपनीने बनवलेलं आहे आणि त्याचं इंजिनसुद्धा GE aerospace USA कडून तयार झालं आहे. म्हणूनच या अपघातात NTSB अर्थातच नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्ड आणि FAA federal aviation administration या USAच्या एजन्सीच्या तपासात सहभाग आहे. त्याचप्रमाणे या अपघातात UKचे 53 नागरिक मृत्युमुखी पडले, त्यामुळे ब्रिटनला देखील तपासात सामील होण्याचा कायदेशीर अधिकार आहे. भारताकडून या अपघाताचा तपास AAIB Aircraft Accident Investigation Bureau करत आहे, म्हणजेच भारतच लीड करत आहे आणि भारत लीड इन्व्हेस्टिगेटर आहे. या अपघातात विमानाचे दोन्ही black box, CVR cockpit voice recorder आणि FDR flight data recorder मिळाले आहेत. मात्र भारतात अत्याधुनिक डिकोडिंग सुविधा मर्यादित असल्याने USA किंवा UK लॅबमध्ये ते डिकोड केले जातील. तसेच GE इंजिनमधील संभाव्य बिघाडाची तपासणी देखील अमेरिका आणि UKमधील लॅब्समध्ये केली जात आहे.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा जो तपास आहे यामध्ये सामील झालेल्या विदेशी संस्था यामुळे भारताच्या सार्वभौमत्वावर आघात आहे का? तर तसं काही नाही. ICAO आणि भारतीय कायदे स्पष्ट सांगतात की सहकार्य फक्त पारदर्शक, निष्पक्ष आणि तांत्रिक तपासणीसाठी आहे. यापूर्वीही भारताने मँगलोर 2010 एअर इंडिया एक्सप्रेस सारख्या घटनांमध्ये आंतरराष्ट्रीय मदत स्वीकारली होती. उलट अशा तांत्रिक सहकार्यामुळे निष्कर्ष अधिक अचूक, व्यावसायिक आणि जगभर मान्य होणारे असतात. 12 जूनचा Boeing787 अपघात, दोन्ही घटनांनी भारतातील विमान सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. पण आंतरराष्ट्रीय तपास म्हणजे भारताची कमजोरी नाही, तर ही एक सकारात्मक पायरी आहे, जिथे भारत पारदर्शकता, सहकार्य आणि जागतिक मानकांची कदर करतो. तपास जसजसा पुढे जाईल तसतसे हे स्पष्ट होईल की आपली प्राथमिकता आहे प्रवाशांचे प्राण वाचवणे आणि भविष्यातील अपघात टाळणे. तुम्हाला वाटतं का की भारतात विमान सुरक्षेवर अजून कठोर उपाययोजना व्हायला हव्यात? खाली कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चावडीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.